काय नाव आहे तुमचं?
बाळासाहेब शिंगटे.
मोठ्या आवाजात सांगा.
बाळासाहेब शिंगटे.
बाळासाहेब शिंगटे.
हा.
गाव?
पाचुंदा.
पाचोंदा, तालुका?
येवला.
असं. तुम्ही ही मूळ व्याधाची किट कधी नेली?
एक महिना झाला.
एक महिना झाला.
हा.
एक महिन्यामध्ये तुम्हाला किती रिझल्ट आला?
चाळीस ते पंचेचाळीस टक्के आला.
चाळीस ते पंचेचाळीस टक्के आला. बरं. याच्या अगोदर तुम्ही औषधं केली होती का काही?
हा, केली होती.
मग तुम्हाला काही रिझल्ट मिळाला होता त्या औषधाचा? नाही. तुम्ही आपल्या या स्टार आयुर्वेदच्या औषधाबद्दल समाधानी आहात का काही नाराज आहात?
सम समाधानी आहे म्हणून तिथं आलोय औषध न्यायला.
समाधानी म्हणून औषध नाही आलं परत.
आलोय. हा.
आता या औषधं दुसऱ्या महिन्याची घेऊन जाणार पुन्हा.
हा.
एक महिना पूर्ण झाला.
हा. आता दुसऱ्या महिन्याची न्यायची.
बर.
एवढा दुसरा महिना झाला का मग तिसऱ्या महिन्यात.
तिसऱ्या महिन्याची घ्यायची. ओके.